Hello friends, नमस्कार, जय श्रीराम. तुम्ही सर्व कसे आहेत? मजेत ना? मी पण मजेत. तर आज मम्मी भरलेलं वांग बनवणार आहे, तर त्याची रेसिपी आपण बघून घेऊया. ही वांगी अशा पद्धतीने कापून पाण्यात भिजवून ठेवली, धुतली मम्मीने.
हे शेंगदाणे आहे, त्याचं बारीक कूट केलेलं आहे. आता हे सुकं खोबरं, याच्यात आलं, लसूण आणि खोबरं हे थोडं याच्यात टाकायचं.
जसं की मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं आपण कसं खोबऱ्याचं वाटप बनवलं, तर तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये.
तसं हे ह्याच्या वांग्यामध्ये पण वापरला जातो. थोडं टाकायचं आणि ओल्या नारळाचा किस थोडं टाकायचं, एवढं.
ओलं खोबरं,
ओलं खोबरं झालं. आता थोडी कोथिंबीर,
कोथिंबीर,
अर्धा कांदा, अर्धा टमाटर,
अर्धा कांदा, अर्धा टमाटर,
चवीसाठी मीठ, हळद, थोडी हळद आणि लाल मसाला. ते गरम मसालाच आहे,
किचन किंग मसाला टाका थोडा चवीला.
थोडंसं, जास्त नाही, बस. सर्व असं मिक्स करायचं हाताने.
पूर्ण मसाला एक जीव झालेला आहे. अशा पद्धतीने वांगी भरून घ्यायची, म्हणून ह्याला म्हणतात भरलेलं वांग. त्याच्यामध्ये एक बटाटा सुद्धा टाकला.
थोडं राई जिरं टाकायचं, थोडासा कढीपत्ता, आणि त्याच्यामध्ये अशी वांगी टाकायची. हे अशी वांगी तयार झाली. आता भरलेली वांगी अशी तयार झाली.
वाव, किती छान वाटते ना, एकदम चविष्ट सुगंध येतोय.